हा काऊदादा ना रोज येतो ह्या वेळेला. काय येतो माहिती आहे का? त्याला भूक लागलेली असते आणि बिस्किट खायचं असतं. तुला बिस्किट हवं आहे? हे घे. गेला उडून. आता हे बिस्किट मी इथे ठेवून देते. हे बघा, मी इथे बिस्किट ठेवलं आहे आणि इथे हा आहे वरती, तो बरोबर ते बिस्किट घ्यायला येईल. पण जोपर्यंत मी इथे उभी आहे ना तोपर्यंत येणार नाही. मी गेले ना इथून की मग तो येईल. बघायचं तुम्हाला? हे बघा, <laughs> आला बिस्किट घ्यायला आणि घेऊन गेला. हल्ली रोज येतो, बिस्किट घेऊन जातो काऊ दादा.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope सगळे एकदम छान असतील, मजेत असतील, आनंदात असतील. तर मी सुद्धा ठीक आहे. ठीक म्हणजे एकदम काही ओके झालेली नाही आहे तब्येत, पण ठीक आहे. आणि विशेष म्हणजे मी आजपासून योगा क्लासलासुद्धा जायला सुरुवात केलेली आहे. असं वाटलं की क्लासला वगैरे गेल्यानंतर मला फ्रेश वाटेल, पण एक दिवस क्लासला गेले आणि पुन्हा थोडंसं डाऊन वाटायला लागलं आहे. तर थोडंसं बॉडी पेन वगैरे होतंच. म्हणजे योगा क्लास केल्यानंतर काय होतं ना, खूप दिवस आपल्याला कोणती एक्सरसाइज नसते बॉडीला, मग त्यामुळे अचानक एक्सरसाइज होते आणि मग बॉडी पेन होतं. तर आल्यानंतर मी फ्रेश झालेली आहे योगा क्लासवरून आल्यानंतर. आणि मग माझं जे DIY toner आहे ते मी स्प्रे केलेलं आहे फेसवर. आल्यानंतर स्वच्छ तोंड हातपाय धुवून जेव्हा DIY toner जेव्हा मी फेसवर स्प्रे करते ना, तेव्हा मला एकदम फ्रेश वाटतं. आणि मग त्यानंतर मी सगळ्यात आधी चहा घेते. संध्याकाळची वेळ असते, साधारण 6, सव्वा सहा वाजलेले असतात आणि मग थोडीशी अशी छोटी छोटीशी भूक जी असते ती लागलेली असते. मग त्यामुळे थोडंसं चहाबरोबर खारी वगैरे खायला आवडतं मला. खरं तर मी बेकरी प्रोडक्ट्स अजिबात खात नाही, कारण त्यामध्ये किती नाही म्हटलं तरी मैदा वगैरे असतो. आता मी ही जी खारी घेतली आहे ना, त्या काकांना सांगितलं होतं की गहूची असेल तरच मला द्या, तर त्यांनी गहूवालीच खारी दिली आहे. पण तरीसुद्धा आपण 100% ट्रस्ट नाही करू शकत. पण काय ना, मला खारी आणि चहा खूप जास्त आवडतो आणि लहानपणीसुद्धा आम्ही खूप खायचो. तर म्हणून म्हटलं जाऊ दे, कधीतरी खायला काहीच हरकत नाही आहे, रेग्युलर बेसिसवर नाही खायची. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये खारी आणि चहा, तसेच फ्राय केलेला मस्त तुपात फ्राय केलेला ब्रेड आणि चहा, अशा गोष्टी मला खूप आवडतात. खरं तर त्या अनहेल्दी आहेत, पण कधीतरी खाण्यासाठी ठीक आहेत.
तर खाल्ल्यानंतर मी फ्रेश वगैरे झाले आणि मग त्यानंतर कपडे वगैरे चेंज केले, कारण असं पण व्लॉगसाठी मला शूट करायचं असतं आणि काही ना काही घरात कामं चालूच असतात. आता दुपारची जी भांडी आहे ती भरपूर होती, मग ती लावून घ्यायची म्हटलं आधी, कारण नंतर पाणी वगैरे येतं, पाणी भरायचं असतं आणि स्वयंपाक वगैरे सुद्धा असतो, देवाची सेवा वगैरे असते रोजची. आणि आज तर मला बाहेर जायचं होतं ते म्हणजे ब्लाऊजच्या शॉपिंगसाठी, म्हणजे ब्लाऊजच्या कपड्याची मला शॉपिंग करायची होती. ॲक्च्युली माझ्याकडे एक साडी पडलेली होती जी मी बऱ्याच दिवसांपासून म्हणजे घेतलेली होती ती साडी आणि त्याच्यावर मी ब्लाऊजच शिवायला टाकलं नव्हतं. तर विचार केला की जाऊन घेऊन येईल. खरं तर चिंदी मार्केटला आमच्या इकडे खूप स्वस्त कपडा मिळतो, म्हणजे ब्लाऊजसाठी किंवा कोणताही वन पीस ड्रेस शिवायचा असेल किंवा तुम्हाला कशाही टाईपचे पंजाबी ड्रेस असो नाही तर कोणत्याही टाईपचे ड्रेस जर शिवायचे असतील ना तर त्यासाठी कपडा चिंदी मार्केटला बेस्ट मिळतो. पण चिंदी मार्केट आमच्या घरापासून थोडंसं लांब आहे आणि पावसाळी वातावरण आहे, एवढ्या पावसात कोण जाईल म्हटलं, म्हणून मी म्हटलं इथे आमच्या घराजवळ शिवमंदिर रोड आहे, तिथे हिना मॅचिंग सेंटर आहे, तिथूनच कपडा घेऊन येऊया. तर बघा, तुमच्याशी बोलता बोलता माझं पाणी भरून झालेलं आहे, किचन आवरून झालेलं आहे आणि स्वयंपाकसुद्धा दुपारचा तसाच पडलेला आहे. ही आहे ती सुकट डाळ, भात, भेंडीची भाजी सगळं तसंच आहे आणि चपातीसुद्धा आहे. तर काय झालं ना, माऊची पण तब्येत थोडीशी डाऊन आहे, त्यामुळे माऊने जास्त काही खाल्लं नाही आणि स्वयंपाक तसाच राहिला आहे. तर हे बघा, आज मी वेणी घातली आहे. खरं तर वेणी यासाठी घातली आहे की मला थोडंसं कर्ली हेअर हवे होते, म्हणजे माझे ॲक्च्युली कर्लीच आहे पण वरचे केस स्ट्रेट आणि खालून केस कर्ली असे हवे होते, म्हणून मी ते मुद्दामच अशी वेणी घालून ठेवली आहे. मार्केटला जाण्याच्या आधी म्हटलं थोडीशी स्किन केअर वगैरे करून घेऊया, कारण फेशियल हेअर जे आहे ते हल्ली खूप जास्त यायला लागले होते मला आणि तेही कारण हॉर्मोनल इम्बॅलन्सच असू शकतं त्याचं कारणसुद्धा. हॉर्मोनल इम्बॅलन्स हा प्रत्येक स्त्रीमध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये असू शकतो आणि आपली लाईफस्टाईल कशी झाली आहे ना, खूप जास्त स्ट्रेसफुल लाईफ आपली झालेली आहे. प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही प्रॉब्लेम्स असतात. त्याचप्रमाणे आपली जी स्लीपिंग सायकल आहे, म्हणजे आपण वेळेवर झोपत नाही, वेळेवर उठत नाही, त्याचप्रमाणे खाण्यापिण्याच्या सवयी, ह्या सगळ्या गोष्टी इतक्या जास्त मॅटर करतात ह्या सगळ्या गोष्टींमुळे की आपली जी हॉर्मोनल इम्बॅलन्स आहे त्याचं प्रमाण वाढलेलं आहे आजकाल आणि त्यामुळे PCODचं सुद्धा प्रमाण वाढलेलं आहे. पण माझं PCOD मी क्युअर केलेलं आहे माझ्या हेल्दी लाईफस्टाईलमुळे आणि योगा वगैरे करून, पण तरीसुद्धा फेशियल हेअरचा प्रॉब्लेम अजून पण माझा पूर्णपणे क्युअर झालेला नाही आहे. तर मी काय करते, घरीच माझ्याकडे काय एक रेझर आहे, त्या रेझरने माझे फेशियल हेअर मी इथे रिमूव्ह करते आहे. तर हे बघा, रिमूव्ह केल्यानंतर चेहरा एकदम असा क्लीन दिसतो आणि मग त्यानंतर थोडंसं आयसिंग करून घेते आहे मी फेसवर. आणि रेझर वापरण्याच्या आधीसुद्धा मी ॲलोवेरा जेल व्यवस्थित लावते, भरपूर असं कोट करते ॲलोवेरा जेलचा चेहऱ्यावर आणि मग त्यानंतरच मी रेझर फेशियल हेअर रिमूव्ह करण्यासाठी यूज करते. त्याच्यामुळे काय होतं ना, कोणत्याही प्रकारचा कट वगैरे आपल्या चेहऱ्यावर स्किनवर पडत नाही आणि एकदम स्मूथली जे रेझर आहे ते आपल्या चेहऱ्यावर असं ग्लाइड होतं आणि सगळे केस जे आहे ते व्यवस्थितपणे निघून येतात. आणि रेझर कसं करायचं आणि कसं वापरायचं या संबंधित एक व्हिडिओ मी आधीसुद्धा पोस्ट केलेला आहे. जर तुम्हाला हवं असेल तर नक्की मला कमेंट करा, मी त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. तर व्यवस्थितपणे रेझर कसं वापरायचं, फेशियल हेअर कसे रिमूव्ह करायचे, कोणते रेझर वापरायचे, कोणकोणते प्रोडक्ट्स वापरायचे, कोणती काळजी घ्यावी, हे सगळं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आता मी माझं स्किन केअर कंप्लीट केलेलं आहे. मी मॉइश्चरायझरसुद्धा लावून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती शाईन आलेली आहे चेहऱ्यावर. तर आता मला निघायचं आहे मार्केटला जाण्यासाठी, तर मी पटकन थोडंसं टचअप करून घेतलेलं आहे आणि निघालेली आहे मार्केटला जाण्यासाठी. माझ्या गाडीवर मी 5 मिनटात येऊन पोचलेली आहे शिवमंदिर रोडमध्ये आणि हे आहे हिना मॅचिंग सेंटर, जे आमच्या इथे खूप फेमस आहे आणि इथली जी क्वालिटी आहे कपड्याची ती खूप A1 quality आहे, बेस्ट क्वालिटी आहे. इथले रेडी टू वेअर जे ब्लाउजेस आहेत ते खूप फेमस आहेत आणि रेडीमेड ब्लाउजेसचे अनेक प्रकारची व्हरायटी ह्या दुकानामध्ये मिळते. तर इथे मी आलेली आहे कपडा घेण्यासाठी ब्लाऊजचा आणि माझी जी साडी आहे ती एकदम सिम्पल साडी आहे, म्हणजे इटालियन सिल्क टाईपची साडी जी असते ना तशी साडी आहे. आणि ही साडी मला आज यासाठी मला याचं ब्लाऊज शिवायचं आहे कारण मला शूट करायचं होतं आणि शूटसाठी मला ही साडी घालायची आहे, पण त्याच्यावर ब्लाऊजच नव्हतं. तर मी इथे भरपूर कपडा बघितला आणि हा जो कपडा समोर दिसतो आहे ना, हा कपडा मला खूप आवडला. एकदम स्मूथ आणि शायनी असा कपडा आहे, पण त्याची किंमतसुद्धा खूप जास्त आहे. म्हणजे साधा जर देवी सिल्क कपडा घेतला तर 250 रुपये मीटर आहे आणि मला जो कपडा आवडला होता ना तो एकदम स्मूथ सिल्क कपडा होता, तर त्याची किंमत 400 रुपये मीटर होती. पण मला तो कपडा एवढा आवडला की मी असा विचार केला चला 150 रुपयासाठी हलका कपडा घेण्यापेक्षा मग भारीच कपडा घेऊया, कारण एक ब्लाऊज आपण शिवणार आणि ते multipurpose ब्लाऊज होणार आहे आणि बऱ्याच साड्यांवर हे ब्लाऊज मी वापरू शकते, कारण त्याचा जो कलर आहे तो असा ऑफ व्हाईट कलर आहे आणि मल्टीपर्पज म्हणजे यूज होणार होता तो मला. मग अशा वेळेला इन्व्हेस्ट करताना आपण एवढा पैशाचा विचार नाही करत, कारण आपल्याला चांगल्या क्वालिटीचा कपडा मिळतो आणि प्लस हे जे ब्लाऊज आहे ते मला बऱ्याच साड्यांवर जाणार होतं, तर मग इन्व्हेस्ट करताना एवढं टेन्शन नाही घेतलं मी. तर हा जो दुसरा ब्लॅक कलरचा कपडा आहे तो सुद्धा मला आवडला होता, पण मी सध्या एकच घेतलेला आहे. हिना मॅचिंग सेंटरमधली शॉपिंग तर झालेली आहे. आता जायचं होतं मला माझ्या टेलर दादांकडे. त्यांना मी लगेच ब्लाऊजचा कपडा दाखवला आणि मी लगेच ब्लाऊज शिवायला टाकलेला आहे आणि 2 ते 3 दिवसांमध्ये ते मला लगेच शिवूनही देणार आहेत. ब्लाऊज रेडी झाल्यावर मी तुमच्याशी नक्की शेअर करेन कसं दिसतंय ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.